काय झालंय माहिती आहे का भावानं बहिणो? थोडी थोडी राजाला तकलीफ होती, पण आता काय, अंगावर घेऊन झोपलो तर झोप ये ना भावानं बहिणो. नको वाटतं झोपायला. आता ही काय गाड्या माणसाला सवय नाही भावानं बहिणी, ही म्हणजे अशी झोपायची दिवसभर. कसं दाजीला कसं आहे, सवय नाही दिवसभर अशी झोपायची. पण आता कसं आहे भावानं म्हणलं, लय आपण जास्त बाहेर बी वाऱ्या कावदानात बसू उठू शकत नाही. बसलो मी आता तिथं, तिथं खाली बसलो होतो भावानं बहिण आतापर्यंत. पण काय आहे माहिती का, जरा ही आता मला भाऊ बहीण म्हणतात, दाजी तुम्ही तोंडाला बी लय असं सारखा हात नका लावू जाऊ. पण काय आहे आता भावानं बहीण, माझ्या जीवाला माहिती आहे काय होतंय नेमकं. सांगून काय उपयोग आहे आता भावा बहिणीला की काय होतंय नेमकं मला. हं?
ही आहे ना, ही मी हात नाही लावित भावानं बहिण, ही माझ्या हातात काय आहे, येणे मी असं ही असं करत असतो. ही काय झालं की ही ज्या खपल्या धरल्यात ना खपल्या, त्याचं अंगावर घेतलं, कुठं काय केलं की असं वाढल्या जातंय, ती निघतंय. आणि ते काय होतंय, काय काय तिथं ठिकाणी खपल्या पडाय टाईम आहे, अजून कवळे आहे, जखम कवळी आहे ना, तिथं लगेच असं रक्तबंगुळ होतंय जरा थोडं. आता बाबा काल आहे ना बाबा बहिणी, नाकाचं इकडून आहे ना, इकडून जरा असं खपल्या निघाल्या, इकडून खपल्या निघाल्या, रक्त बंगुळ लाल भडंग झालं बाबा बहिणी, जरा असे आग सुटले म्हणजे झाली दाजीला. आणि तसं आता त्याच्यात काय झालं, हे आज पट्टी करायला गेलो नाही, ड्रेसिंग करायला गेलो नाही, तर त्याच्यात हे जरा थोडं तकलीफ व्हायला लागली दाजीला. त्याच्यामुळं जरा म्हणलं कसं आहे, अंगावर घेऊन म्हणलं जरा झोपावा, जरा तकलीफ कमी होईल. पण काय झालं, दाजीला धड झोपही येईना, काहीच व्हायना. काय करावं भावानं बहिण आता काय मला आता काय होतं माहिती का, दाजी लय फॅन बी लय मासा फास्ट लावू शकत नाही, बंग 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 बंग. आपला जो हळूच म्हणजे लय तर लय एक किंवा दोन वरच फॅन लावतो, जेणेकरून आपल्याला म्हणजे कसं आहे जास्त गरम होणार नाही आणि ज्यादा गार बी लागणार नाही. आता काय झालं बाबा, इकडं तुम्हाला बरोबर आवाज येतोय बघा फॅनचा इकडच्या साईडला. आता तिकडं तुमची पूनम ताईचं कसं आहे, जरा तब्येत आज बरोबर नाही ना, मग ती तिकडं झोपलेली आहे, आराम करते ती तिकडं. आणि त्यात काय झालंय माहिती आहे का बाबा, पण आपल्याला दवाखाना लांब नाही, तुम्हाला माहिती आहे तालुक्याला आपल्याला दवाखान्यात जावं लागतं. हे असं काय दवाखान्यात मोठं दुखणं असलं, कुठं ड्रेसिंग हे अमकं तमकं जर म्हणलं ना की आपल्याला तालुक्यात जावं लागतं किंवा शेजारच्या गावात जावं लागतं. आता शेजारची गावं बी काही जवळ नाही, तर लांबच येतं अंतर आहे. पण दाजी एकटा धडा नाही करू शकत जायला, का ही वारं कावधान, अहो गाडीवर बसलं ना साधं तर इतकी हवा लागते मरणाची, काय सांगू तुम्हाला, लय हवा लागती. हां, पण इकून तिकून आपलं टाक जरा कोरडं पडलेलं आहे, ही ती झालेलं आहे भावानं बहिणं. हाताने कशाला अवलक्षण करायचं नेमकं जायचं दाजीने करायला. हां, तरी बी मला एका ताईची कमेंट आली, दाजी जाऊ नका काय नका, हाताने काय करू नका तुम्ही, म्हणून भावानं बहिणं मी काय गेलो नाही. नाही तर इथं शेजारच्या गावात का व्हायना पण आपण ड्रेसिंग करून आलो असतो. पण आता कसं आहे ट्रीटमेंट मी म्हणतो एकाच दवाखान्यात असावा, दोन तीन ठिकाणी नसावा. कारण आता आपण ज्या दवाखान्यात आपण ॲडमिट झालो, जिथं आपलं हे ऑपरेशन झालं, त्याच ठिकाणी आपण गेलेलो आहे. तर आता मागच्या वेळेस 2 दिवसापूर्वी आपण तिथंच टाकायचं जे ड्रेसिंग आहे तीच आपण तिथं दाखवून आलेलो आहेत परत. पण आता काय होतं की थोडं थोडं म्हणजे डॉक्टरने सांगितलेलं आहे काय हुकून चुकून कुठं काहीतरी माती पिती. आता आपला चेहरा कसा असा डायरेक्टच खाली मातीत घुसलेला होता ज्यावेळेस आपला ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस, आणि त्यांनी मग काहीतरी कुठंतरी माती कुती कुठं काय झाल्यामुळं ते काय होतं की एखाद बारला खराब पाणी बाहेर निघतं आणि त्याची आपण जोखमदारी घेणं गरजेचं आहे. किंवा आता ह्याला काय आहे का काय पट्टी बिट्टी काय नाही लावलेली, पण याला वाऱ्या कावदानापासून आणि थंडी गारठ्यापासून याला सावध ठेवावं लागतं हे हॉटेल असं. आता काय होतं बाबा, म्हणजे तुम्ही बघितलं मी असं बाहेर जायचं म्हणलं की ह्याला काहीतरी कापड टाकतो तोंडाव आणि मग आपलं बाहेर बसतो. तसं मी बाहेर जाऊन बसत नाही. पण आता होतंय काय माहिती का भावांनो बहिणो, आता आपल्याला आता डॉक्टर फॅमिली डॉक्टर म्हणलं तर आपल्या घरी येतेच, काय दुखाय फुकाय लागलं तर येतेच घरी बरं का, तसं काय नाही. पण काय होतं माहिती का, एका माणसासाठी स्पेशल माणूस येऊ शकत नाही, चार्ज लय घेतात. चार्ज आहे ना दवाखान्याचा भरपूर घेतात, एका माणसासाठी स्पेशल यायचं म्हणल्यानंतर चार्ज भरपूर घेतात. आता काय होतं भावांनो बहिणो, त्यांच्या जी दवाखान्यात छोटाला आपल्या गावाच्या शेजारी बारकाला दवाखाना आहेत ना, त्या ठिकाणी बारकाला दवाखाने आहेत. मग होतं काय बाबा, आता आपण इथं एकटा माणूस आहे पेशंट, त्या ठिकाणी 4 पेशंट त्यांच्या पुढं बसलेले असतात, ते पेशंट सोडून त्यांना येता येत नाही. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, जर आपल्या इकडं जर 5-6 पेशंट जर असले, 5-6 जणांनी जर आपल्या गावातून फोन केलेला असला त्या ठिकाणी, तर मग त्यासाठी डॉक्टरला परवडतं यायला, म्हणून व्हिजिटला येतात मग फॅमिली डॉक्टर. तसं इथं खेड्यापाड्याने आहे ना, शक्यतो एका पेशंटसाठी डॉक्टर येत नाही. आता बऱ्याच वेळा असं झालेलं आपल्याला मागं की तुमच्या पूनमताईची तब्येत बिघडली किंवा बघितलं तुम्ही बाहेर त्याची तब्येत बिघडली, 2-2 दिवस इथं वाट बघावं लागते डॉक्टरची, तेव्हा डॉक्टर येतो, नाही तर आपल्याला जावं लागतं डायरेक्ट, तर उपचार होतो, नाही तर होत नाही. कारण आपलं गाव कसं आहे जरा जरा थोडं म्हणजे कसं आहे लांब आहे, तालुक्यापासून लांब आहे, जास्त अंतर आहे. आणि आपल्याला अशा म्हणजे आता आपलं कसं आहे दाजीचं जरा ज्या ज्या ठिकाणी आपलं ट्रीटमेंट चालू आहे त्याच ठिकाणी आपण भावांना बहिणींनो उपचार घेणार. चला जाऊ दे, आजच्या दिवस झालं लेट, पण उद्याच्याला आपलं नक्कीच आपण जाऊ दवाखान्यात. पण आता काय आहे भावांना बहिणं, चला काय आहे? जास्त आता दाजी तुम्ही म्हणता भावानं बहिणं बोलायचं नाही बोलायचं नाही, नाही बोलणार दाजी, पण आता भावानं बहिणं आपलं सगळं ह्याच्यावर अवलंबून आहे ना. हां, इकून तिकून थोडं जरा दाजीला बरं वाटायला लागलं तर त्या दवाखान्यात गेलो नाही दाजी. बरं असू द्या, चला.
त्याच्यात काय झालंय भावानं बहिणीनो, आता तुम्हाला मस्त वाटतंय की राजूभाऊला इथं ठेवायला पाहिजे होतं. बरोबर आहे तुमचं, दाजीला म्हणजे दवाखान्यात घेऊन गेला असता राजूभाऊ दा, म्हणजे बुवा आपले हे एवढं म्हणजे सगळे हँडल झालं असतं. राजूभाऊ जर इथं असता तर दाजीला एवढं टेन्शन घ्यायची गरज नव्हती आणि तुमच्या पूनमताईला बी तेवढी म्हणजे तेवढं टेन्शन घ्यायची गरज नव्हती. आता काय झालं, अडकून पडला दाजी. राजूभाऊ असतं तर सगळं व्यवस्थित झालं असतं, दवाखान्यात गेलो असतो, सगळं रांकेला लागलं असतं, सगळं व्यवस्थित पार पडलं असतं. पण प्रॉब्लेम असा झाला आहे भावानं बहिण, आता कसं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आता म्हणजे अचानक योगिताचं काहीतरी पायाचं म्हणजे पायाला काहीतरी म्हणजे सुजला होता पाय, काहीतरी झालतं इथं इथं पायात असं असं म्हणजे चालता येत नव्हतं. म्हणजे थोडक्यात बाबा म्हणजे कसं, थोडक्यात समजा जर माणसाची शिर चॉकअप जर असेल, कुठं काय जर असेल प्रॉब्लेम, तर ते इथं मुंग्या येणे किंवा दुखणे, कुठं असं चमक मारणे. आता नेमकं काय झालं हे बी काय आपल्याला काय माहिती नाही त्याच्यात. पण आता राजभाऊ ते दिवशीच योग्यताला तालुक्याला घेऊन गेलता दवाखान्यात. परत आता दुसऱ्या दिवशी अहो ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्या मागं परपंचाचं टेन्शन असतंय भावानं म्हणून. आपण निव्वळ आपल्या कामासाठी कसं काय राजभाऊला म्हणायचं तू थांब म्हणून? हा, आता त्याच्या मागं बी त्याचं टेन्शन. आता कसं आहे, ते पिंकीला दिवस गेलेले आहेत, त्याला बी ते आता कसं आहे, त्याच्या मागं ती सोनोग्राफी दवाखान्यात न्यायचं होतं त्याला. तर म्हणले चला बुवा आमच्या पद्धतीने आम्ही जातो, माझ्या मागं बी माझं काम आहे. आता योग्यता बी म्हणले आता मग मी बरेच दिवस राहिले मी आता इथं, अजून किती दिवस राहणार मी, मला बी जाऊ द्या माझ्या घरी. हां, बरं आता जी ती आपापल्या मार्गाने जर जायचं म्हणलं तर आपल्याला काय बोलता येणार आहे बाबा बहिणू? हां, बरं आता त्याच्यात तिथं गेल्यानंतर तर तुम्ही बघताय राजूभाऊ मागं त्याचं टेन्शन, योगिताचं म्हणजे तिथं गेले बी तिथं कसं आहे आता तुम्हाला माहिती आहे काय झालं, देवाला माहिती सगळं, योगिताला माहिती, राजूभाऊला माहिती, काय माहिती का. आपण म्हणजे खरं सांगायची परिस्थिती भावानं पण तुम्हाला व्हिडिओ बी टाकलेले आहेत. मी काय दाजीनी स्वतः तोंडाने काय सांगायची तुम्हाला गरज नाही. पण आता काय झालं आणि नाही काय झालं ही काय आपल्याला सांगता येत नाही भावानं बहिणं. तुम्हाला तर कसंही भावानं बहिण तर येतेच बघायला, असं काय नाही काय झालंय काय नाही, काय चाललंय काय नाही हे सगळं. अहो आता दाजीचे काय चाललंय, दाजीचं दाजीला दवाखान्यात जायला माणूस नाही सगळं. हां, ह्याच्यामुळं पडला दाजी गुंतून, त्याच्यामुळं दाजीचं जरा तब्येत जरा बिघडली, जरा दुखायला लागलं दाजीचं. त्याला काय नाही ना जे भावानं बहिणं, सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसत्यात, सगळ्या गोष्टी सहन करावं लागत्यात. बरं जाऊ दे भावानं बहिण, आता मी आहे ना, मला हो का एक झोप ये ना, विचार केला मला जाऊन आपलं जाऊन गपचीप अंगावर घेऊन झोपावा जरा. कसं आहे काय मग आता ते शिवभावानं बहिण. हां, चला मग बाय बाय.